जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, माय भुमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज चौथा दिवस आहे गणपतीचा. गौराई कालच आगमन झालं आहे भरपूरशा प्रत्येकाच्या घरी आणि आज आमच्या घरी तर त्याप्रमाणे आमच्या घरी पण गौराईचं आगमन झालं आहे. पाठीमागे तुम्ही आमचे मकर लाईट गेले, गणपतीचं मकर इथे आणि गौराई तिथे बसवले आतमध्ये. आमची आत्या पण माहेरवशीन आली होती, त्याचप्रमाणे आपली ही गवर पण माहेरवशीन आले. तसंच प्रत्येकाच्या घरी गौरी गणपती आलेच असतील. आज अशी एक प्रथा आहे किंवा आख्यायिका काय म्हणायला हरकत नाही. कोकणात बऱ्याचशा ठिकाणी गौरीला नैवेद्य हा चिकन मटणाचा दाखवतात, पण मला वाटत नाही तो गौरीला दाखवत असेल. माझ्या वाचण्यानुसार आलं होतं की गौरीबरोबर जे अंगरक्षक येतात, दोन अंगरक्षक, त्यांना तो नैवेद्य असतो असं मी वाचलं होतं. तुम्हाला जर त्याबद्दल काय माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आज हौशे पण आहेत, हौशे भरून झालेत, म्हणजे पूजून झाले. आता दुपारी सर्व लोक येतील. आमच्या इथे गौर असल्यामुळे आमच्या वाडीतील बऱ्याचशा बायका येतात आमच्या घरी आणि हौसा पूजून गौरीला पूजून जातील. त्यानंतर नैवेद्य वैवेद्य दाखवून मग संध्याकाळी परत आरती बिरती होतीलच, ते तुम्हाला बघायला भेटतीलच लवकरच. व्हिडिओ जरा लेट येतात आमचे, कारण गावी नेटवर्क नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ लेट येतात. आजचा सण तरी कोकणात एकदम जोरदार साजरा होतो गौरीचा. प्रत्येकाच्या घरी नैवेद्य हा असतोच. विशेष नैवेद्य म्हणजे चिकन मटन ज्याप्रमाणे बोललो मी त्याप्रमाणेच आज नैवेद्य असतो प्रत्येकाच्या घरी. आणि वडे असतात, भोसकेवाले वडे असतात, पुरे असतात. काल तर पुरणपोळी केल्याने होते. आमच्या घरी तर गुलाबजाम पुरणपोळी दोन्ही होतं. असं काही नाही काय विशेष. 5 दिवस म्हणजे खवय्यांसाठी मेजवानीच असते. सर्व कोकणातले तसे खवय्येच असतात. हे 5 दिवस तर असं यात्रेपेक्षा पण काही कमी नाही. आमच्या घराचं पूर्ण मंदिरच झालेलं असतं. प्रत्येकजण येत असतो, देवा गौराईचं गणपतीचं दर्शनच घेत असतो. आता आमच्याकडे गौरीला हौसायला सुरुवात झाली. माझे मोठे आले, इथं दीपा आहे आणि आमची अजून एक मोठी वहिनी यायची, एक 5 मिनिटात येईल ती. गौरीला हौसायला सुरुवात झाली इथे. 1 मिनटं दाखवतो तुम्हाला. हे आमचे सर्व हौशे आहेत, देवाचा, मोठे याचा, 2 वहिनींचा, माझ्या बायकोचा आणि ही आमची गवर आहे, गवर गणपती.
आणि ही माझी मोठी आहे. हाय मोठे, हाय कर, हाय कर.
हाय हाय.
मोठी आईचं आणि दीपाचं हवसून झालंय. आता माझी मोठी वहिनी आले, ती आता हवसते. 5 मिनटं लेट झाली, ती पाणी भरायला गेली होती. आता तिचं हवसणं चालू आहे. तर दूध देत जा. एक वहिनी मुंबईलाच आहे, ती ना आली अजून, पुढच्या वर्षी येईल.
दाखव. असं नाही, असं तसं फिरवा.
पहिल्यांदा हे करता असं.
हा, आणि इथे सोडा.
ते दूध नसतं ना आपल्याकडे.
ओके, म्हणून मला हे माहित नाही. उलट झालं बघ.
असं ठेवायचं आता.
हा बघ समोर समोरचे ठेवले तसे ठेव ना.
हां.
इथं राहू दे, चल सोड.
अगरबत्ती.
लाव आता, गेली ती, ती होती ते. मी लावायचं. आता मोठे आणि दीपा एकमेकाला औषध देत आहेत. हां मग पाय पड.
फोटो काढतो, इथे उभं राहा.
माझी चुलती पण आली आणि काय मावशी पण ना तू माझी लागतेस.
मला काय माहिती, कधी हाक मारलास असलास तर माहिती असेल. होय, मावशी पण नाही आणि काकी पण नाही, काय की डायरेक्ट.
हा ए तो हौसा कोणाचा घेऊन आहे?
काकीचा घेऊन आलो आता.
हा मी बोललो बायकोचा घेऊन आलास की काय?
नाही, बायको अजून लग्न व्हायचं, तेव्हा घेऊन येतो.
हा.
खरं शूट करते का काय यार?
आता तू हिच्या जवळ जा, तुझी शूटिंग होते.
भाजी ते बोलतोय तर ऐकतोय का वैसू?
काकी फक्त पद्धतशीरपणे तोंडावर सूप घेतला.
नाही, मी ते घेतलं बरोबर. हा तुम्हाला गौराईचा व्हिडिओ कसा वाटला ओवसण्याचा? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वांनी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना. गणपती बाप्पा मोरया.